युनिट पाच गुन्हा शाखा पुणे शहर. पुणे ग्रामीणच्या खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपीचे गुन्हे शाखा युनिट पाच पुणे शहर पथकाकडून आवळल्या मुसक्या. पौड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे आठ, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकोणनव्वद, तीनशे नव्वद, तीनशे एक्क्याण्णव, महाराष्ट्र सावकारी अधिनियम सन दोन हजार चौदा कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस या गुन्ह्याच्या मधील पाहिजे. आरोपी नामे रवी नरसिंग पवार, वय वर्ष बे बेचाळीस, लक्ष्मीनगर, हडपसर, पुणे हा गुन्हा घडल्यापासून पोलिसांना गुंगारा देऊन स्वतःची अटक चुकवत होता. दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार अमित कांबळे यांना त्याच्या बातमीदाराने सदर आरोपी रवी नरसिंग पवार हा हडपसर इंडस्ट्रियल एरिया जवळील कचरा डेपो समोर हडपसर पुणे येथे उभा असल्याची बातमी दिल्याने लागीचच सदरची ठिकाणी छापा टाकून आरोपी नामे रवी नरसिंग पवार यास ताब्यात घेऊन खंडणीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस आयुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक युनिट पाच गुन्हे शाखा पुणे शहरकडील श्री युवराज हांडे, विजयकुमार शिंदे तसेच पोलीस अंमलदार प्रताप गायकवाड, अमित कांबळे, विनोद शिवले, राजेश शेख, शशिकांत नाळे, तानाजी देशमुख, सचिन मेमाणे, स्वाती गावडे व उमाकांत स्वामी यांच्या पथकाने केली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.